न्यायासाठी हंबरडा. आवास फायनान्सकडून होणाऱ्या छळामुळे आत्महत्येच्या उंबरठ्यावर. माझं नाव रीमा सोलसे आहे आणि मी माझ्या वृद्ध आईसोबत कामोठे, नवी मुंबई येथे राहते. आम्ही आवास फायनान्सकडून गृहकर्ज घेतले होते, पण कधीच कल्पना नव्हती की हे आमच्या आयुष्यात एवढं मोठं संकट घेऊन येईल. आणि त्यानंतर आमचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. वडिलांचं निधन झालं, आमचा छोटासा व्यवसाय बंद पडला. मला नुकताच अर्धांगवायूचा झटका आला, त्यामुळे माझं शरीर कमकुवत झालं. माझी दृष्टी फक्त 60% राहिलेली आहे. माझी आई वृद्ध असून ती मानसिक आणि भावनिकदृष्ट्या खचलेली आहे. आमच्यावर आलेल्या संकटानंतर आम्ही कधीही आमच्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढलेला नाही. आम्ही वेळोवेळी आवास फायनान्सकडे विनंती केली की त्यांनी सेटलमेंट अमाऊंट सांगावी, जेणेकरून आम्ही काहीतरी व्यवस्था करू शकलो असतो. पण त्यांनी सहकार्य करण्याऐवजी सतत धमक्या आणि मानसिक छळ चालवला आहे. त्यांना पैसे नको आहेत, त्यांना फक्त आमचं घर हवं आहे, कारण त्यांचाच एक कर्मचारी आमचं घर कमी दरात खरेदी करू इच्छितो. आम्ही 3 ते 4 वेळा पूर्ण आणि अंतिम सेटलमेंट रकमेबाबत विचारणा केली, पण त्यांनी आमच्या ईमेल्स किंवा पत्रांना अजूनही कोणतीही उत्तरं दिलेली नाहीत. त्यांचे रिकव्हरी एजंट आमच्या घरी येऊन खालीलप्रमाणे धमक्या देतात: तुमचं घर सील करू, तुम्हाला अटक करू, कोर्टातून ऑर्डर आणू, पोलीस काय वाचवतील पाहूया ना, आम्ही बाउन्सर बॉडीगार्ड घेऊन येऊ, तुम्हाला सगळ्यांसमोर घराबाहेर फेकून देऊ. आणि यावरून त्यांनी असंही म्हटलं की कोर्ट तर आमचंच आहे, दाखवतो तुम्हाला. पण हे रिकव्हरीचे मार्ग नाहीत ना. हे दोन असहाय्य महिलांवर अत्याचार करण्याचं षडयंत्र आहे. आम्हाला असं वाटतं की या अधिकाऱ्यांपैकी एखाद्याला आमचं घर हवं आहे, ज्याची किंमत 1 कोटी 20 लाख रुपये आहे. आम्ही घेतलेलं कर्ज 75 लाखांचं होतं आणि त्यात आम्ही आधीच 15 लाख भरलेले आहेत, तरीही छळ थांबत नाही आहे. या देशात गरीब असणं हे गुन्हा आहे का? आमच्याकडे कोर्टात केस लढण्यासाठी पैसे नाहीत, मग आम्ही कोणाकडे जाऊ? आम्ही कामोठे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे, पण आजवर काही ठोस कारवाई झालेली नाही. आम्हाला कोणी वाचवत नाही. हे लोक अजूनही धमक्या देत आहेत. आम्ही आता पूर्णपणे खचून गेलेलो आहोत. जर हा छळ थांबला नाही तर 1 ऑगस्ट 2025 रोजी आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. आणि ही नाटकी भाषा नाही, हा आमचा अंतिम हंबरडा आहे. जर आमचं घर सील झालं तर आम्हाला ना निवारा राहील, ना सन्मान, ना जगण्याचं कारण. आम्ही काही गुन्हेगार नाही, आम्ही फक्त जगण्याची संधी मागतो आहोत. कृपया तात्काळ हस्तक्षेप करून हा मानवी छळ थांबवावा.
माझं नाव रीमा सोलसे. मी आवास फायनान्समधून होम लोन घेतलं आहे 70 लाखाचा. बिझनेस लॉसमुळे मी EMI आता भरू शकत नाही आहे आणि आम्हाला लोन क्लोज करायचं आहे. आवास फायनान्सवाल्यांना बरेच रिक्वेस्ट केली की आम्हाला लोन क्लोज करण्यासाठी आम्हाला एक फायनल अमाऊंट सांगा किंवा काय अमाऊंट पे करून आम्ही क्लोज करू शकतो लोन. हे लोक ऐकायला रेडी नाही आहेत. सारखं सारखं कोर्टातून नोटीस आणू, हे करू, ते करू, सतत धमक्या, सतत रिकव्हरीचे एजंट्स घरी येणं आणि हॅरेसमेंट एवढं झालं आहे की मेंटल त्रास एवढं झालं आहे आता की हे लोकांच्या समोरच मला एक माइल्ड पॅरालाइजचा अटॅक येऊन गेला आहे, ज्याच्यामुळे माझी 60% विजन पण कमी झाली आहे.
कोणत्याही प्रकारचा सपोर्ट किंवा थोडं समजून घेण्याचं काम हे लोक करत नाही आहे. ह्या लोकांना आमचं घर पाहिजे, पैसे नको आहेत. का पाहिजे घर? तर प्राईम लोकेशन आहे, 1 लाख 1 करोड 20 लाखाची जागा आहे आणि आमचं लोन 70चं आहे. सो ह्या लोकांचं कोण एम्प्लॉई आहे ज्याला कमी किमतीत आमचं घर भेटणार जर हे लोकांनी हे सील केलं तर. त्यासाठी ह्यांना पैसे नको आहेत, पण ह्यांना आमचं घर पाहिजे. प्रत्येक सील करायला आल्या टायमाला ह्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला एवढं पैसे द्या, आम्ही तुमचं घर सील करत नाही. त्यांचे रिकव्हरी एजंट्सचे धमकी. कामोठ्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही ह्यांच्याविरुद्ध NCसुद्धा केली आहे. कारवाई पण चालू आहे, पण हे लोक काही सुधरत नाही. सतत सारखं सारखं फोन, मेसेजेस, घरी येऊन फोटोज, व्हिडिओज काढणं. माझी आई आणि आम्ही भरपूर जास्त मेंटल स्ट्रेसमध्ये की आता स्वतःला काहीतरी करून घेण्याशिवाय दुसरा काही ऑप्शन आता दिसत नाही आहे. कारण एवढा त्रास, आम्ही पैसे भरायला रेडी आहे, तरीसुद्धा यांचे काय मतलबच नाही. नाही, आम्हाला घरच पाहिजे, आम्हाला पैसे नको आहे, आम्हाला घरच पाहिजे. आता हे कितपर्यंत हे लोक असं टॉर्चर आम्हाला करणार आम्हाला समजत नाही आहे. तर माझी विनंती आहे, प्लीज आमची मदत करा आणि आम्हाला न्याय मिळू द्या. असं काहीतरी सपोर्ट केला तर आम्हाला बरं होईल.
सोलसे आवास फायनान्सकडनं मी हाऊसिंग लोन घेतलेलं आहे 70 लाखाचं. मी पेमेंट करायला तयार आहे, पण ते लोक रेडी होत नाही आहे. आणि मी ते सारखं सारखं माझ्या घराची जप्तीसाठी येत आहेत. मी त्यांना बोलले की काय असेल ते तुम्ही घ्या, मी पैसे द्यायला त्यांना तयार आहे. पण ते सारखं सारखं घरात येतात जप्ती घ्यायला. आणि त्यांचं कोणतरी एक बँकचं एक माणूस आहे, त्याला ते घर पाहिजे. स्वस्तात ते घर घेण्याच्या मागे लागलेले आहेत. 1 करोड 20 लाख त्या घराची व्हॅल्यू आहे आणि 70 लाख माझा लोन आहे. मी त्यांचे हातपाय जोडते, सारखे जप्तीला येतात. जप्ती थांबवण्यासाठी ते लोक माझ्याकडनं पैसे मागतात. पैसे द्या, आम्ही तुमची जप्ती थांबवू असं बोलतात. मला मिस्टर पण नाही आहेत आणि घर घेणं हे गुन्हा आहे का? ते सारखं घरात येतात, खालून फोटो बिटो काढतात, गुंडे पाठवायची धमकी देतात. कसं करायचं मला काय समजत नाही आहे. आवास फायनान्सवाल्यांना मी विनंती करते, पण ते लोक अजिबात ऐकायला तयार नाही. मला न्याय पाहिजे. आणि ज्या दिवशी ते जप्तीला आले होते, माझी मुलीला पॅरालाइजचा झटका येऊन गेला आहे. आम्हा लोकांना खूप हॅरेसमेंट झालेला आहे. आम्ही दोघी पण, मी आणि माझी मुलगी खूप खूप टेन्शनमध्ये. कसं करायचं, काय करायचं काय समजत नाही आहे. घरातून बेघर करू हेच भाषा बोलतात, गुंडे पाठवायचे बोलतात. आणि माझे मिस्टर नसल्यामुळे आम्ही दोघी पण खूप टेन्शनमध्ये आहे.
आम्ही या बातमीद्वारे बँकेकडून त्रस्त झालेल्या सर्व लोकांना असे आवाहन करतो आहोत की भारतीय लोक आधारकडून मदत घ्यावी. आमचा संपर्क क्रमांक आहे 7977421048, 9324885993. आपण यावर प्रत्यक्षपणे कॉल अथवा व्हॉट्सअपही करू शकता.